नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथे भारत माता उद्यान या ठिकाणी आहोत. आता आपण पाहू शकतो की मागं काही महिला वर्ग आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. नक्की कोणता कार्यक्रम आहे याबाबत आपण त्यांच्याकडे लवकरच माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. आता या ठिकाणी जी गर्दी दिसते, महिलांवर्ग आहेत, नक्की या ठिकाणी कोणता कार्यक्रम होणार आहे?
या ठिकाणी आज मावळ तालुक्याचे उद्योजक, सामाजिक वारसा जपणारे, जनसेवा हा आपला केंद्रबिंदू मानून किशोरभाऊ आवारे यांच्यानंतर त्यांचा वारसा कुणी चालवायला हवा, कुणीतरी चालवायला हवा, तर तो वारसा या निमित्ताने रामदास आप्पा काकडे हे चालवत आहेत. गोरगरिबांची सेवा करणं, वंचितांना आधार देणं आणि वेळोवेळी त्यांना लागेल ती मदत करणं, हे कार्य भाऊ गेल्यानंतर थांबलं होतं. त्या कार्याला पुढं दिशा देत असताना आज माननीय रामदास आप्पा साहेबांचा 62वा वाढदिवस आपण साजरा करतो आहे. काही ठिकठिकाणी उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. तर या उपक्रमासाठी त्यांचे सहकारी गणेश गरुड आहेत, मनीष वरगडे आहेत, यांनी यांच्या संकल्पनेतून आज आपण यांना सूचना दिल्या होत्या 2 दिवसापूर्वी की मी त्यावेळेस उपलब्ध नसेल, परंतु तळेगाव दाभाडे शहराच्या ज्या महिला सफाई कामगार आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना त्यांचा पैठणी देऊन सन्मान करावा, एक छोटीशी भेट आपल्या बहिणींसाठी द्यावी, असा उपक्रम त्यांनी आज राबवलेला आहे. त्यांच्या अनुपस्थितीत त्यांचे सर्व हे कार्यकर्ते आणि त्यांच्या ह्या महिला भगिनी आज आपण पाहतोय मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर त्यांना आप्पांकडनं पैठणी साडी आज देण्यात येत आहे आणि त्यांचा वाढदिवस इथं साजरा होत असताना सर्वांना खूप आनंद होत आहे. या निमित्तानं आप्पांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांना पुढील आयुष्यास शुभाशीर्वाद देतो. धन्यवाद. दे ना. हा ना, सप्लाय करा. आहे का नाही?
कोण राहिले पुढे या? कोण राहिले पुढे? कोण राहिलं अजून? मावळ तालुक्याचे यशस्वी उद्योजक माननीय रामदास आप्पा काकडे यांच्या
आपल्यासोबत काही महिला आहेत ज्यांच्याकडनं आपण थोडक्यात जाणून घेऊ की नक्की कोण काय कार्यक्रमानिमित्त ते इथं आलेले आहेत. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी कुंदा खंडागळे.
बरं, राहायला कुठे आपण?
वतननगर.
बरं, आता या ठिकाणी सर्व जमलेले आहेत, नक्की काय कारण होतं इथं, काय सांगाल आपण?
इथे आप्पांचा, आप्पा म्हणजे रामदास आप्पा काकडे यांचा वाढदिवसाच्या निमित्त आम्हाला त्यांनी भेट दिली आहे.
बरं, काय दिलं होतं?
पैठणी सगळ्या महिलांना. या महिला सगळ्या आपल्या स्वच्छता कामगार असून आणि सगळ्या जे ते आपल्या ह्याच्यावरती काम चालू असतं, त्याच्यामुळे आप्पांनी आम्हाला येऊन भेट दिली आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक आमच्या सर्व महिलांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरं, आता हे जे जे महिला दिसतात सगळं गोरगरीब घराण्यातले.
हो हो.
बरं, तुम्हाला कसं वाटतं नक्की आता, काय वाटतं म्हणजे?
आम्हाला खूप छान वाटलं. आणि आम्हाला असं वाटतं की ह्यांनी नेहमी आम्हाला असं प्रोत्साहन द्यावं आणि ते नेहमी देतच असतात, पण इथून पुढेही त्यांनी आम्हाला साथ द्यावी, इथून हीच इच्छा आहे.
ठीक ठीक. आता आपल्यासोबत दुसरं एक महिला आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, तुमची ओळख सांगावी.
संजीवनी देवीदास जाधव.
बरं, राहायला कुठे आहे तुम्ही?
इकडं लॉंगटेनच्या तिथं.
बरं, आता हे नक्की आता तुम्हाला भेटलं.
कामाला आपणकडं होता.
बरं.
आता गार्डनमध्ये नेहमी आम्ही फिरायला येतात.
बरं.
मग आजोबा आला तर आम्ही नेहमी परमाने सारखं आम्हाला गिफ्टच मिळालं, बहुत आनंद वाटला.
बरं, रामदास आप्पांचा स्वभाव कसा आहे, तुम्ही एकदा पाहिले?
लय छान आहे, देव माणूस आहेत. आम्ही त्यांच्या याच्याखाली म्हणजे देव माणूस आहे म्हणून मग आम्ही त्यांच्या हाताखाली लय दिवस राहिलात आम्ही.
बरं.
हा.
मग नेहमी मदत करतात?
नेहमी मदत करतात, गोरगरिबांना नेहमी मदत करतात, ते देव माणूसच आहेत.
बरं, आता ही साडी वाटप झाली, मग कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं, अचानक भेटलं गिफ्ट आप्पांच्या नावाचं म्हणून बरं वाटतं.
जो कार्यक्रम झाला आहे त्याचे आयोजक आता आपल्यासोबत आहेत. रामदास आप्पांचे जे कार्यकर्ते आहेत सच्चे, ते आपल्यासोबत आहे. दरवर्षी त्यांच्याकडनं काही ना काही उपक्रम असतो, आता यावर्षी सुद्धा होता. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ. सर नमस्कार, ओळख सांगा आपली.
मनीष बरोबर.
बरं, आता या ठिकाणी जो महिलांसाठी आपण साडी वाटप केलं आहे किंवा मिठाई वाटप केलं आहे, नक्की कसं प्रयोजन असतं आणि दरवर्षी कसं काय कार्यक्रम होतात, म्हणजे काय ठरतं?
दरवर्षी सामाजिक कार्यकर्ते आम्ही करत असतो. कार्यक्रम दरवर्षी करतो, वाढदिवसानिमित्त आम्ही करत असतो. तर या वर्षी पण साडीचा वगैरे आम्ही नियोजन केलं, भाऊंनी सहकार्य केलं आणि केलं आम्ही.
मग साधारण किती वेळा तुम्ही नियोजन केलं, काय सांगा?
आजच आधीपासूनच असतं आमचं प्लॅनिंग.
पण हे नियोजन कसं कसं झालं, किती तासात झालं असं काय? 12 तासात, 18 तासात, असं काय, 24
लगेच आज सकाळीच आम्ही सुरुवात होऊन झालो.
थोडक्यात कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की अवघ्या 12 तासामध्ये त्यांनी नियोजनबद्ध केलं. इथले जे काही महिला कामगार होते, जे काही सफाई कर्मचारी होते, त्यांनासुद्धा या ठिकाणी साडी वाटप आणि मिठाई वाटप करण्यात आलेलं आहे.